विस्तारानं. अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी उच्चस्तरीय समितीची स्थापना नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं केली आहे. अशा घटना रोखण्यासाठी सध्या असलेल्या प्रमाणित कार्यपद्धतीत अर्थात एस ओ पी आणि दिशानिर्देशांची तपासणी ही समिती करेल आणि भविष्यात अशा दुर्घटना होऊ नयेत याकरता व्यापक दिशानिर्देश याद्वारे सुचवले जातील. संबंधित संघटनांद्वारे केल्या जात असलेल्या अन्य तपास आणि चौकशी यालाही समिती पर्याय नसून भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्यावर ही समिती लक्ष केंद्रित करेल. या समितीद्वारे विमानाच्या ब्लॅक बॉक्सचं विश्लेषण केलं जाईल, ज्यामध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा समावेश आहे. यामुळे अपघाताचं नेमकं कारण, तांत्रिक बिघाड, मानवी चूक किंवा अन्य बाह्य घटकांचा समावेश आहे का याचा शोध घेतला जाईल. प्राथमिक अंदाजानुसार अपघाताबाबत तांत्रिक बिघाड किंवा हवामानाशी संबंधित कारणांवर विचार केला जात आहे, परंतु ब्लॅक बॉक्सच्या विश्लेषणानंतरच अंतिम माहिती पुढे येईल.